त्या बिल्वपत्राचं महात्म्य काय आहे, त्या बेलाचं महात्म्य काय आहे, भगवान शिवाला बेल का वाहल्या जातं, तेव्हा बेलाचं पान भगवान शंकराला का वाहतात त्याचं वर्णन या ठिकाणी आलेलं आहे. बेलाचं महात्म्य सांगितलेलं आहे. बघा, बेलाचे दोन तीन प्रकार असतात. तीन पानाचं बेल असतं, चार पानाचं बेल असतं, पाच पानाचं बेल असतं. जे पाच पानाचं बेल आहे ते महादेवाला अत्यंत प्रिय आहे, कारण शिव महापुराणमध्ये महादेव पंचमुखी सांगितलेले आहे आणि त्या पाच पानाच्या बेलाच्या नंतर तीन पानाचं जे बेल आहे ते सुद्धा महादेवाला अत्यंत प्रिय आहे. जसं काल मी सांगितलं की देवीला जर बेल वाहायचं असेल तर रक्तचंदन गर्द भागाला लावावं, तसं शंकराला जर बेल वाहायचं असेल तर चंदन असतं ना पिवळ्या रंगाचं, ते आतल्या भागाला लावावं आणि ते शिवलिंगावरती वाहावं. ते महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाला लाल रंगाचं फूल कधीच वाहू नये, त्याने महादेवाचा क्रोध वाढतो. लाल रंगाचं फूल हे गणपती बाप्पाला प्रिय आहे, महादेवाच्या पुत्राला श्री गणेशाला लाल रंगाचं पुष्प अत्यंत प्रिय आहे. महादेवाला पांढऱ्या रंगाचं पुष्प प्रिय आहे. म्हणून बेल बेलच त्या ठिकाणी का वाहावं, तर बेलाचं झाड म्हणजे साक्षात भगवान शंकर आहे. नवे नवे भगवान शिव बेलाच्या रूपाने अवतार धारण करतात. बेलाच्या झाडाच्या मुळाशी भगवान शंकराचं काय असतं, वास्तव्य असतं. जसं तुळशीला आपण पाणी टाकतो ना, तसं बेलाचं झाड जर घरी असेल ना तर बेलाच्या झाडाला रोज पाणी टाकावं, त्याने तीर्थस्नानाचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. बेलाच्या झाडाला पाणी टाकल्याने. बेलाचं झाड म्हणजे भगवान शंकराचं स्वरूप आहे आणि बेल भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. स्वतः भगवान शिवशंकर भोलेनाथ बेलाच्या स्वरूपाने अवतार धारण करतात आणि बेलाच्या झाडाच्या मुळाशी वास्तव्य करतात. घरी बेलाचं झाड असेल तर तुळशी माईजवळ जसा आपण दिवा लावतो ना, तसा बेलाच्या झाडाजवळ सुद्धा दिवा लावला पाहिजे. आणि म्हणून या बेलाचं महत्त्व सांगितलंय. बघा, ज्या ठिकाणी पाच वृक्ष असतात ना त्याला पंचवटी म्हणतात. पंचवटीमध्ये पाच वृक्ष असतात. ते पाच वृक्ष कोणते? वड, पिंपळ, लिंबाचं झाड, औदुंबर आणि बेलाचं झाड. हे पाच वृक्ष ज्या ठिकाणी आहे त्याला काय म्हणतात? पंचवटी. आणि या पाच वृक्षाचं महात्म्य सुद्धा तसंच आहे महाराज. प्रत्येक झाडाच्या मुळाशी एक एक देवता वास्तव्य करते. जसं पिंपळाचं झाड आहे, पिंपळाच्या झाडावर कोण असतो? हा, आपल्याला एवढंच माहिती आहे फक्त पिंपळाच्या झाडावर मुंजा असतो.
लोक म्हणतात पिंपळाच्या झाडावर काय असतो? मुंजा असतो. पण पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी साक्षात नृसिंह भगवान परमात्मा वास्तव्य करतात. पिंपळाचं झाड म्हणजे नृसिंह भगवान परमात्म्याच्या आशीर्वादाचं प्रतीक आहे. मुंजा असतो की नाही हे मला माहित नाही, पण नृसिंह भगवंत असतात एवढं नक्की माहित आहे पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी. तसं वडाचं झाड आहे ना, वडाच्या झाडाच्या मुळाशी साक्षात भगवान विष्णू वास्तव्य करतात. लिंबाच्या झाडाच्या मुळाशी साक्षात भगवान विष्णू नारायण वास्तव्य करतात. चौथा आहे औदुंबर. औदुंबर त्याला काय म्हणतो आपण? उंबरीचं झाड. त्या औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी साक्षात भगवान दत्तात्रय त्या ठिकाणी काय करतात? वास्तव्य करतात. ज्यावेळेला हिरण्यकश्यपूला नृसिंह भगवान परमात्म्याने आपल्या नखांच्या प्रहाराने मारलं ना, त्या नखामध्ये एवढा दाह व्हायला लागला, एवढ्या वेदना व्हायला लागल्या की आता हे नख कुठे मी या ठिकाणी शांत करू, म्हणून धावत धावत गेले आणि औदुंबराचं जे झाड आहे ना त्यामध्ये नख खोवले. तेव्हा दाह शांत झाला, अग्नी शांत झाला. आणि ज्यावेळेला त्या पानांमध्ये नख खोवले ना त्यावेळेला औदुंबराचं झाड म्हणायला लागलं, देवा एवढ्या वाईट असलेल्या दुष्ट असलेल्या राक्षसाचं रक्त तुम्ही माझ्या अंगाला या ठिकाणी लावलं, असं मी काय पाप केलं होतं. त्यावेळेला नृसिंह भगवंत भानावर आले. नृसिंह भगवंत म्हटले, बाबा एवढ्या वेदना होत होत्या की मला काही कळलंच नाही, मी सरळ आलो तुझ्या पानामध्ये नख खोवले माझा दाह शांत करण्याकरिता, पण मला माफ कर, याचं दुःख मात्र तुलाच भोगावं लागेल, याचा उपद्व्याप तुलाच भोगावा लागेल औदुंबरा. तेव्हापासून औदुंबराचे जे पान आहे ना त्याला गाठी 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 येतात. उमरीच्या झाडाचं पान बघा तुम्ही, त्या पानाला गाठी गाठी येतात, कारण हिरण्यकश्यपूचं दूषित असलेलं रक्त त्या झाडामध्ये खोवल्या गेलं आणि त्याचा उपद्व्याप एवढ्या वर्षांनी सुद्धा अजूनही त्या झाडाला होतो. पण नृसिंह भगवंताने माफी मागितली आणि नृसिंह भगवंत सांगतात, औदुंबरा मला क्षमा कर, हा उपद्व्याप जरूर तुला भोगावा लागेल, हे तर मी कमी करू शकणार नाही, पण मी असा एक अवतार घेईन की सदैव तुझ्या झाडाच्या मुळाशी मी वास्तव्य करेन. म्हणून दत्तात्रयाचा अवतार घेतला भगवंताने आणि त्या अवतारामध्ये औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी वास्तव्य करायला लागले. ती दत्तात्रयाच्या जन्माची कथा येईल पुढे. म्हणून ज्या ठिकाणी औदुंबर आहे पुन्हा बेलाचं झाड आहे. बेलाच्या झाडाचं महत्त्व आपण या ठिकाणी पाहिलं. बेलाचं झाड जिथे आहे, औदुंबर आहे, वड आहे, पिंपळ आहे आणि लिंबाचं झाड आहे, असे पाच झाडं ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाला म्हणतात पंचवटी. आता नागपूरमध्ये सुद्धा पंचवटी आहे आणि अमरावतीमध्ये सुद्धा पंचवटी आहे, अनेक ठिकाणी नाशिकमध्ये सुद्धा असेल. ती पंचवटी वेगळी आहे, ते सिग्नल आहे त्या ठिकाणी, तो एक चौक आहे, ती पंचवटी वेगळी. आणि ज्या ठिकाणी पाच वृक्ष असतात ना त्या ठिकाणाला पंचवटी म्हणतात. हे पाच वृक्ष ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाला. म्हणून बेलाच्या झाडाचं हे असं महत्त्व या ठिकाणी सांगितलं. नवे नवे बेलाचं पान जे आहे ना ते अत्यंत गुणकारी आहे. केवळ भगवान शिवाला वाहलं आणि मग ते आपण प्राशन केल्यानंतरच प्रसाद मिळतो असं नाही. बेलाचं पान तुम्ही तसंही तोडून खाल्लं तरी बेलाचं झाड म्हणजे भगवान शंकरच आहे. बेल म्हणजे साक्षात भगवान शंकरच आहे. बेलाचं झाड म्हणजे साक्षात भगवान शंकराचा अवतारच आहे. स्वरूप धारण केलं बेलाच्या स्वरूपाने भगवान शिवाने. अत्यंत गुणकारी आहे. जसं तुळस विष्णूचं स्वरूप आहे. तुळस जर आपल्या शरीरात गेली ना, सात तुळशीचे पानं रोज खाल्ले पाहिजे उपवासापोटी आणि त्यावर पाणी पिलं पाहिजे. अनेक शरीरातले छोटे मोठे रोग असतात ना, ते त्याने नाहीसे होतात. बेलाचं झाड तर एवढं गुणकारी आहे, विशेष करून महिलांसाठी. आज महिलांमध्ये, मुलींमध्ये सर्वात जास्त प्रॉब्लेम जर कशाचे असतील, पी सी ओ डी सारखे प्रॉब्लेम झालेले आज महिलांमध्ये. कुणाला मासिक धर्म व्यवस्थित न येणे, अनेक प्रकारचे जे या संबंधी जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत ना, हे स्त्रियांमध्ये जे अत्यंत जास्त प्रमाणात आहे, यावर सर्वात उपायकारी जर काही औषध असेल तर ते बेल आहे. बेल बेल हे औषध आहे. रोज बेलाचं एक पान जरी आपण खाल्लं ना तरी गुडघ्याचे जे आजार आहे ना ते सुद्धा बेलाच्या पानाने बरे होतात. कुणाला चावत नसेल तर उन्हामध्ये वाळू घालावं, मिक्सरमधून बारीक करावं आणि रोज एक चमचा खावं. शरीरासाठी गुणकारी आहे. विशेष करून तरुण मुली जर आपल्या घरी असेल ना, लहान मुली जर आपल्या घरी असेल, ज्या सातव्या आठव्या वर्गामध्ये आहे, त्याच्यावरच्या ज्या आहे त्यांना तर रोज खायला दिलं पाहिजे. शरीरासाठी अत्यंत गुणकारी आहे. कारण सध्या शुद्ध सात्विक अन्न आपल्या पोटातच जात नाही, सर्व रसायन आहे. म्हणून मुलींमध्ये अनेक प्रॉब्लेम कमी वयातच निर्माण व्हायला लागलेले, याकरिता बेल अत्यंत उपायकारक आहे. ज्याला अत्यंत जास्त घाम येतो त्याने रोज बेलाचं पान खावं.
अत्यंत जास्त ज्याला येत असेल, गरमीमध्ये येत असेल तर काही त्यामध्ये वावगं नाही, पण थंडीचे दिवस आहे तरी भरपूर घाम येतो. तर मला येतो, मला बोलण्यामुळे जास्त येतो, उष्णता शरीरात निर्माण होते ना, त्यामुळे गरमी होते. पण ज्याला काहीही न करता विनाकारण घाम येत असेल त्याने बेलाची पानं खावी, ती शरीरासाठी अत्यंत उपायकारक आहे. म्हणून ज्या ठिकाणी हे पाच वृक्ष असतात त्या ठिकाणी त्या ठिकाणाला काय म्हणतात? पंचवटी म्हणतात. हा प्रसंग सूतजी महाराज शौनकादिक ऋषींना सांगतात. एवढंच नाही, भस्माचं सुद्धा महात्म्य सांगितलं. भस्म शरीराला का लावावं आणि खरं भस्म कोणतं आहे हे सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे. बघा, मेल्यानंतर प्रत्येकाच्या शरीराची राख होते, त्याला काय म्हणतात? चिताभस्म. सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, न सोना काम आएगा न चांदी आएगी. ते आहे चिताभस्म, जे आपल्या शरीराचं एक दिवस होणार आहे. पण दुसरं जे भस्म आहे, बरेच लोक भस्म जर लावायचं असेल ना, भस्माचा असा त्रिपुंड लावला जातो, बरोबर आहे की नाही? थोडा आवाज वाढवा. भस्माचा त्रिपुंड लावला जातो. आणि भस्म लावायचं म्हटल्यावर भस्म कोणतं लावतो आपण? बरेच लोक बाजारामध्ये जातात, पांढऱ्या रंगाची एक वडी विकत मिळते, ती घरी घेऊन येतात आणि त्याचे असे तीन बोटं लावले की ते आपल्या कपाळावर लावतात. पण ते त्याला भस्म म्हणत नाही, ते शेवटी आपण बनवलेलं आहे. खरं भस्म कोणतं आहे? ज्या वेळेला गाय रानात चरायला जाते ना, आणि चरायला गेल्यानंतर तिथे जे शेण टाकते शेतामध्ये, थापलेली गौरी नाही, शेतामध्ये गेल्यानंतर रानामध्ये गेल्यानंतर जे शेण गाय टाकते ते तसंच सुकून जातं, त्याला काय म्हणतात? रान गौरी. बरोबर आहे ना? काही भागात त्याला रानशिनी सुद्धा म्हणतात, आपल्या भागात त्याला रान गौरी म्हणतात. जे गायीने शेतामध्ये टाकलेली आहे, जे आपण थापलेली नाही, ती सहज सुकलेली आहे, ती रानातली गौरी घरी आणल्यानंतर त्याला जाळायची आणि ते जाळल्यानंतर त्याला म्हणतात भस्म. ते खरं भस्म आहे. घरात लहान मुलं असेल तर रोज त्याच्या कपाळाला भस्म लावा. आणि भस्म लावायला कुठलाच नियम नाही, भस्म कोणी सुद्धा लावू शकतं, भस्म कोणीही धारण करू शकतं. भस्म धारण केल्याने वाईट बुद्धी, वाईट प्रवृत्ती आपल्याकडे आकृष्ट होत नाही.
एवढी ताकद त्या भस्मामध्ये आहे, जे गाईच्या रानगौरीपासून आपण तयार केलं त्या भस्मामध्ये. म्हणून भस्म आपण असं तयार केलं पाहिजे. नवे नवे भस्माचा त्रिपुंड लावल्या जातो, अशा तीन रेषा ओढल्या जातात कपाळावरती, बरोबर आहे ना? अशा तीन रेषा, त्याला त्रिपुंड म्हणतात. या त्रिपुंडाचा अर्थ काय? अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला. ब्रह्मा विष्णू महेश या तीनही देवाचं त्या भस्मामध्ये, त्या त्रिपुंडामध्ये काय असतं? वास्तव्य असतं. त्याला म्हणतात त्रिपुंड. म्हणून जे शिव भक्त आहे त्यांनी त्रिपुंड सुद्धा धारण करावा. आणि त्रिपुंड धारण या ठिकाणी केल्यानंतर बघा रुद्राक्षाचं सुद्धा महत्त्व सांगितलंय. प्रत्येक देवतेचा जो भक्त आहे त्याला एक विशिष्ट उपमा दिलेली आहे. जो भगवान शंकराचा भक्त असेल ना त्याला काय म्हणतात? शैव म्हणतात. शैव. शिवाचा जो भक्त आहे त्याला शैव म्हणतात. गणपतीचा जो भक्त आहे त्याला गाणपत्य म्हणतात. देवीचा जो भक्त आहे त्याला शाक्त म्हणतात. पुन्हा भगवान विष्णूचा जो भक्त आहे त्याला वैष्णव म्हणतात. श्रीरामाचा जो भक्त आहे त्याला रामानुज म्हणतात. असे भक्ताचे अनेक प्रकार या ठिकाणी सांगितले. म्हणून भस्माचं महात्म्य सांगितलं. यानंतर रुद्राक्ष धारण कोणी करावा, का करावा, रुद्राक्ष म्हणजे काय हे सुद्धा या ठिकाणी सांगितलंय. बघा, रुद्र म्हणजे भगवान शंकर आणि अक्ष म्हणजे डोळा. रुद्राक्ष म्हणजे भगवान शंकराचा नेत्र आहे असं म्हणायला हरकत नाही. एकदा भगवान शिवशंकर भोलेनाथ ध्यानस्थ बसलेले आहे आणि ध्यानस्थ बसलेले असताना ज्या वेळेला नेत्र उघडले ना तर घडघड घडघड नेत्रातून अश्रुबिंदू निघाले आणि ते अश्रुबिंदू जमिनीत ज्या वेळेला गेले त्या अश्रुबिंदूपासून एक झाड उगवलं, त्या झाडाला म्हणतात रुद्राक्ष. आणि जे आपण गळ्यात धारण करतो ना ते रुद्राक्षाचं फळ आहे. रुद्राक्षाच्या झाडाला आलेलं काय आहे? फळ आहे. रुद्राक्ष सुद्धा चार प्रकारचे असतात. लाल रंगाचा रुद्राक्ष असतो, पिवळ्या रंगाचा असतो, पांढऱ्या रंगाचा असतो आणि काळ्या रंगाचा असतो. रुद्राक्षाचे आकार सुद्धा वेगवेगळे आहे. तीन प्रकारचे आकार असतात रुद्राक्षाचे. एक आवळ्या एवढा असतो, दुसरा जो आहे तो बोरा एवढा असतो आणि तिसरा जो आहे तो चण्या एवढा असतो. बरं, खरा रुद्राक्ष ओळखावा कसा? तर हे दोन जे बोट आहेत ना आपले अंगठे, या दोन बोट्याच्या अंगठ्यावर जर रुद्राक्ष ठेवल्यानंतर तो जर फिरत असेल तर तो खरा रुद्राक्ष आहे. हे मला माहिती नव्हतं. आता मुंबईला कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संत संमेलनामध्ये मला बोलवलं होतं वास्तविक माझा कुणाशी परिचय नव्हता. यूट्यूबवरती त्यांनी कथा ऐकली आणि एवढ्या मोठ्या राष्ट्रीय संत संमेलनामध्ये ज्या ठिकाणी महामंडलेश्वर साधू होते, आफ्रिकेमधून आलेले, मॉरिशसवरून आलेले, मोठ्या मोठ्या ठिकाणावरून आलेले जे साधू होते त्यांच्यासोबत राहण्याचा योग आला पाच दिवस. आणि त्या ठिकाणी एक शिवगिरी महाराज भेटले. ते म्हणाले, दीदी रुद्राक्ष कसा ओळखायचा तुम्हाला माहिती आहे का? म्हटलं मला नाही माहिती. त्यावेळेला त्यांनी मला दोन प्रकारे रुद्राक्षाची ओळख सांगितली. त्यांच्याकडे एक रुद्राक्ष होता, त्यांनी तो असा दोन बोटावरती ठेवला तर तो गोल फिरायचा, त्याला खरा रुद्राक्ष त्या ठिकाणी म्हटल्या जातं. आणि दुसरं सांगितलं, रुद्राक्ष पाण्यामध्ये टाकल्यानंतर जर तो खाली खाली जाऊन बसत असेल पाण्यामध्ये तर तो त्या ठिकाणी खरा रुद्राक्ष आहे. रुद्राक्षाचे अनेक प्रकार आता बाजारामध्ये विकायला येतात, ते सगळेच खरे रुद्राक्ष नसतात. अशी रुद्राक्षाची ओळख त्या ठिकाणी सांगितली. म्हणून रुद्राक्ष तीन आकाराचे असतात, आवड्या एवढा, बोरा एवढा आणि चणे एवढा. पुन्हा जे ब्राह्मण आहे त्यांनी कोणता धारण करावा, क्षत्रिय, वैश्य असे प्रत्येकाने धारण करायचे रुद्राक्ष हे वेगळे वेगळे असतात. पुन्हा रुद्राक्ष एक प्रकारचे नसतात, चौदा प्रकारचे असतात.